श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी अगदी मनापासून स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर पवित्र अशा नवरात्रीची सुरुवात झालेली आहे. तर 22 सप्टेंबरपासून नवरात्र सुरू झालेलं आहे, म्हणजे सोमवारपासून नवरात्र सुरू झालेलं आहे आणि आज नवरात्रीचा चौथा दिवस आहे. तर बघा, नवरात्रीमध्ये आपण देवीची ओटी कधी भरायची, आपण कन्यापूजन कधी करावं, कन्यापूजनासाठी आपण किती कन्या ज्या आहेत तर त्या आपल्या घरी बोलवाव्यात, आपण कुंकुमार्चन कधी करावं, कसं करावं, कोणता मंत्र म्हणावा, कुलदेवीचा कुळाचार कसा करावा, कुलदेवीची ओटी भरत असताना त्यामध्ये या दोन वस्तू असायलाच हव्यात, त्या वस्तू कोणत्या आहेत, कोणत्या वस्तूंना मान आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर बघा, संपूर्ण जे नवरात्र असतं तर ते आपल्या कुलदेवीला समर्पित असतं. आपली कुलदेवी असते, तर त्या कुलदेवीची आपल्याला वर्षभर सेवा करणं जमत नाही. त्यामुळं नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलदेवीची सेवाही आवर्जून केली पाहिजे. बघा, नवरात्रीमध्ये आपण देवीची ओटी कधी भरायची तर बघा, अगदी घटस्थापनेच्या पहिल्या दिवसापासून ते दसऱ्यापर्यंत तुम्ही कधीही नवरात्रीमध्ये तुमच्या कुलदेवीची ओटी भरू शकता. आता बघा, ओटीच्या साहित्यामध्ये आपल्याला कोणत्या कोणत्या वस्तू लागणार आहेत. तर बघा, यासाठी साडीची निवड करताना बघा, ती साडी सुती आणि रेशमी असायला हवी, हिरव्या रंगाची असायला हवी. त्यासोबतच बघा, नारळ, ब्लाऊज पीस, हळदी कुंकाचा करंडा, गजरा, मणिमंगळसूत्र, हिरव्या रेशमी बांगड्या, त्यासोबतच तांदूळ, हळकुंड, सुपारी, खोबरे, बदाम या पद्धतीच्या ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्याला ओटी भरताना आवर्जून घ्यायच्या आहेत. तर हे झालं ओटीचं साहित्य. तर संपूर्ण नवरात्रीमध्ये तुम्ही मंगळवार किंवा शुक्रवार अशा वारीसुद्धा ही जी ओटी आहे तर ती तुम्ही भरू शकता. किंवा कुणी बघा सप्तमीला, अष्टमीला किंवा नवमीला कुलदेवीची ओटी भरत असतं तरी देखील चालते. तर तुम्हाला तुमच्या कुलदेवीच्या मूळ ठिकाणी, जिथे पण मूळ ठाण आहे तुमच्या कुलदेवीचं, तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ओटी जरी भरली तरीही चालेल. किंवा अगदीच तुम्हाला जाणं शक्य झालं नाही तर कोणत्याही मंगळवारी किंवा अगदी घटस्थापनेच्या पहिल्या दिवसापासून ते दसऱ्यापर्यंत तुम्ही कधीही घरच्या घरी साधे ब्लाऊज पिसानं जरी ओटी भरली तरीही चालते. आणि नंतरनं ती ओटी एखाद्या सुवासनी स्त्रीला तुम्हाला द्यायची आहे किंवा तुमच्या गावदेवीचं मंदिर जिथे पण असेल तर त्या ठिकाणी जरी जाऊन तुम्ही ओटी ही ठेवली मंदिरामध्ये तरीही चालते. तर अशा पद्धतीनं तुम्ही नवरात्रीमध्ये कधीही देवीची ओटी भरू शकता. आता बघा, कन्यापूजन कधी करायचं, तर कन्यापूजन हे अष्टमीच्या दिवशी केलं जातं आणि ज्यांना जमत नाही तर त्यांनी मंगळवार किंवा शुक्रवार केलं तरीही चालतं. तर बघा, यासाठी 5 किंवा 7 कुमारिका आपल्या घरी बोलवणं गरजेचं असतं किंवा जरी एक जरी कन्या तुम्हाला जरी कुमारिका सापडली तरी तिला तुम्ही घरी बोलवून गोडाधोडाचं जेवण देऊन जे साहित्य आहे शृंगाराचं तर ते दिलं तरीही चालतं किंवा तुम्हाला जर जमलं तर 5 किंवा 7 कुमारिकांना तुम्ही जेवण देऊ शकता. त्यानंतरनं बघा, आता कुंकुमार्चन कधी करायचं, कसं करायचं, तर तुमच्या घरामध्ये बघा कुलदेवीचा टाक असेल किंवा मूर्ती असते बघा, तर त्याच्यावरती आपण कुंकुमार्चन करायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला एखाद्या छोट्याशा वाटीमध्ये कुंकू घ्यायचं आहे. धामणामध्ये हा जो टाक आहे तर तो टाक किंवा मूर्ती आपल्या कुलदेवीची ठेवायची आहे. ठेवल्यानंतरनं बघा, आपल्या उजव्या हातामध्ये चिमूटभर कुंकू घ्यायचं आहे आणि ते देवीच्या पायापासून ते मस्तकापर्यंत ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करत देवीच्या पायापासून डोक्यापर्यंत अर्पण करायचं आहे. असं तुम्हाला 3 वेळेस करायचं आहे. आता बघा, हे जे कुंकू आहे कुंकुमार्चन केलेलं तर ते तुम्ही रोज तुमच्या कपाळी लावू शकता किंवा घरातून महत्त्वाचं कोणतं तुमचं काम आहे आणि ते पूर्ण करण्यासाठी तुम्ही बाहेर चाललेला आहात तर अशा वेळी तुम्ही हे कुंकू तुमच्या कपाळी लावायचं आहे. त्यानंतरनं बघा, कुलदेवीचा कुळाचार. तर बघा, नवरात्रीमध्ये किंवा आषाढ महिन्यामध्ये आपण आपल्या कुलदेवीची ओटी भरतो, कुंकुमार्चन करतो, यालाच कुळाचार असं म्हटलं जातं. तर आपल्याला वर्षभर आपल्या कुलदेवीची सेवा करणं शक्य होत नाही, म्हणूनच आपल्याला नवरात्रीमध्ये अशा पद्धतीनं आपल्या कुलदेवीची सेवा करायची असते. ज्या घरामध्ये बघा कुलदेवी प्रसन्न असते, कुलदेवीचा वास असतो, तर त्या घरामध्ये कधीही कशाचीही कमी पडत नाही असं म्हटलं जातं. त्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांतीची भरभराट होत असते. त्यामुळं प्रत्येकानं आवर्जून नवरात्रीमध्ये अशी देवीची ओटी भरायची आहे, कन्यापूजन करायचं आहे. त्यासोबतच आपल्या कुलदेवीच्या टाकावरती कुंकुमार्चन हे आवर्जून करायचं आहे. तर आजची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.